जात्यावर दळताना, जात्यावर दळताना पाणी वाहे डोळ्यातून, जात्यावर दळताना पाणी वाहे डोळ्यातून, आठवणी उतरती गळ्यामंदी ओव्यातून. येता शुक्राची चांदणी, येता शुक्राची चांदणी धान्य सुपात घोळते, येता शुक्राची चांदणी धान्य सुपात घोळते, देता कोंबड्यान बाग जात पिठात पोळते. बसे पाचर फिटता खुटा ठोकते गोट्यान, बसे पाचर फिटता खुटा ठोकते गोट्यान, होता घाबरा घुबरा, होता घाबरा घुबरा पाणी पाजते लोट्यान. घास मोत्याचा घेऊन, घास मोत्याचा घेऊन जात वाजे घर घर, घास मोत्याचा घेऊन जात वाजे घर घर, माहेरचा दरवळ, माहेरचा दरवळ पसरते घरभर. फुले चुलीत निखारा, फुले चुलीत निखारा जात्यातून भरडता, फुले चुलीत निखारा जात्यातून भरडता, रिकाम्याच पोटाने ती, रिकाम्याच पोटाने ती हसे तवा खरडता. गात अंगाई बाळाला, गात अंगाई बाळाला मांडीवर निजवते, गात अंगाई बाळाला मांडीवर निजवते, पहाटेला पाळूलाही, पहाटेला पाळूलाही वात्सल्यात भिजवते. घामाघुम होई अंग, घामाघुम होई अंग नाही लागली ही धाप, घामाघुम होई अंग नाही लागली ही धाप, रीत ठेवला ना तिनं, रीत ठेवला ना तिनं कधी शेराचे रे माप.